काय करतोय? तुझ्या सायकलची रिपेअरिंग करतोय का तू? Fast, slow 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 slow. तुला रिपेअरिंग येते का सायकलची? बरं जाऊ दे, रिपेअरिंग येते का? सँडी.
चालले होती.
हो, लवकर येणार. Bye bye.
बघू कसं आलंय, बघू ना. कधीवर का?
चाफ्याचं झाड फुटा लागलंय बघ आता. हा, तिथं खडीवर दे, खडीवर द्यायचं. हा, खडीवर दे चाफ्याचं झाड आता.
खडीवर का द्यायचं?
खडीवर द्यायचं. पाणी तिथं गेलं ना, खड्ड ही पडत असते तर तसं. हा, अर्धा इंचाचा प्रेशर आहे, पाऊण इंचीचा. अरे झाड निघल बाजूला तसं.
पाणी घातलं का?
हा मग.
व्हिडिओ बनवा.
हा.
पाईप तिकडून वाढा थोडासा.
हो का? आता काय करायचं माहितीये का? तिथलं झालं ना, काय करायचं माहितीये का? तिथं पाणी दे जरा भरपूर. पुढं जरा जरा तोंडाला तोंडाला पुढं धर थोडं. तुझा हात पुढं धर म्हणलं ग. हा तसा पुढं, हा तसा. असं नाही, असं नाही, असं नाही. तिथं दे एका ठिकाणी. धबधबा दी तिथं, ती बुडात बुडात इकडे नको देऊ अलीकडं. हा तिथं. हा असू दे, असू दे. हा बरोबर आहे, बरोबर. अगं तसं लय नको टाकू, खालीच टाक तिथं बुडातच जास्त सोड आता.
अहो, मग घ्यायचं.
असू दे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे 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 घे. हा, या जास्वंदीच्या झाडाला दे पाणी, चल लवकर. हम्म. तसं नाही, आता तेवढं एका ठिकाणी दी. हा.
मोठं होतंय का?
हा.
एवढं तरी उरली काय आपल्याला.
होय, कसलं मिलेडी आहे ती?
ती घाण आहे नुसतं.
हा.
खाऊन बघितलेलं.
घाण आहे म्हणती. बघू, मला एक बघू कसलं आहे.
खाऊन बघायचंय माझ्या बॅगेत.
अहो.
चांगलं आहे की म्हणजे.
चांगला आहे की, मिलेटी आहे की.
अगं चांगला आहे बाय.
टेस्ट करून बघा. नाही चांगलं. ही टेस्ट करून बघा.
बर, द्या द्या.
टेस्ट करून बघा एकदा तुम्ही.
खातो ग मी, खातो, नाही म्हणलं काय हो.